तिला सांगेन, आज गावामध्ये जेवढ्या स्त्रिया आहेत, जरी त्या शिकल्या नसतील तरी हे जे वाचनालय ओपन केलेलं आहे का काकांनी, त्या वाचनालयामध्ये त्यांनी यावं आवर्जून आणि या वाचनालयाची दारं नेहमीच म्हणजे उघडी दिसावी आम्हाला. कारण आम्ही सुद्धा आता ना काकांकडे बघून आम्हाला सुद्धा मनात असं झालंय की खरंच समाजसेवा करणं किती गरजेचं आहे, लोकांचा विचार करणं खूप गरजेचं आहे. आजच्या जगामध्ये स्वतःचा विचार करणारी लोक खूप असतात, पण समाजाचा विचार करणारी लोक ही खूपच कमी असतात आणि ते समाजसेवक माझ्या कुटुंबामध्ये आहेत ह्याचा मला गौरव होता. आणि खरंच म्हणजे हा जो वाचनालय आज इथे उघडा केलेला आहे तो महिलांसाठी आहे, तसंच जे वयस्कर आहेत, ज्येष्ठ आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आहे. तर मला असं वाटतं की ज्याप्रमाणे विहार आपली आजची सध्याची स्थिती मी बघत आलेली आहे.
सर्वांसाठी खुलं केलेलं आहे. मी वाचून होतो की ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी ज्या शिक्षणासाठी जे कष्ट घेतले, त्याग घेतला, पण आज प्रत्यक्षात तेव्हा आम्ही जिवंत नव्हतो, परंतु आज मला त्याची आठवण झाली की बाबा खरंच अशी ही माणसं महान आहेत की या धर्तीवरती की ते सर्वांप्रती जीव पाखडतात. या गावात मला ज्यांनी आणलं ते राहुलजी वानखेडे आहेत, त्यांच्यामुळे मी आज ह्या गावात येऊ शकलो. गेल्या संडेला मी आलो, त्यांच्याशी चर्चा केली, त्यांचं जे तन मन आणि धन हे मी त्यांच्या घरात स्वतः अनुभव घेतला आणि त्याच्यानंतर त्यांनी शब्द दिला की आपल्याला एक छोटंसं वाचनालय करायचं आहे, तर त्याचं उद्घाटन जे आहे ते आपल्या हस्ते होणार आहे. मी तेव्हा तर घाबरून गेलो, कारण वाचनालय चळवळ ही खूप मोठी आहे आणि मी छोटा कार्यकर्ता आहे आणि माझ्या हस्ते या ग्रंथालयाचं ओपनिंग झालं. मला आनंद याचाही आहे की हे ऐतिहासिक गाव आहे. या गावामध्ये 1936 साली बाबासाहेब येऊन गेलेले आहेत. बाबासाहेब म्हणजे कोण साधा माणूस नव्हता हो. बाबासाहेबां तेव्हाच्या डिग्र्या जर आपण बघायला गेलो तर MA, PhD, DSc, LLD, DLitt, barrister at law या बाबासाहेबांच्या डिग्र्या आहेत. आणि ते या गावामध्ये त्यांचं पाऊल, त्यांचं भाषण आणि त्यांचं अध्यक्षीय भाषण होतं आणि ते बहिष्कृत म्हणजे अस्पृश्य समाजाची पहिली परिषद होती, ती या गावात झालेली आहे. या गावाची माणसं तेव्हाची किती बलाढ्य असतील की या गावामध्ये बाबासाहेब आलेले आहेत आणि त्यांच्या मागे जो या गावाच्या वेढी गावाच्या ग्रामस्थांचा तोफा होता सोबत आणि सर्व इतर समाज बांधव होते. पण तो काल आपण जर आठवला तर तो किती महान असेल, 1936चा आहे. आज ह्या वाचनालयाचं नाव धम्मचेतना आहे, पण ते भाषण जे बाबासाहेबांनी दिलेलं आहे ना, त्या भाषणामध्ये हे दोन्ही शब्द आलेले आहेत.
एक तरी त्या भाषणामध्ये दोन मुद्दे घेतलेले होते बाबासाहेबांनी. एक आहे धर्मांतराचा आणि दुसरा आहे ते चेतना, राजकारण जे आहे ते कशा पद्धतीत आपल्याला करायचं आहे आपली घटना निर्माण झाल्यानंतर. खरं तर 1927चा उल्लेख ताईंनी केलेला आहे, नंदिनी ताईंनी, की महाडमध्ये मनुस्मृतीचं दहन केलेलं आहे बाबासाहेबांनी. पण मनुस्मृतीचं दहन करताना बाबासाहेब 1927 मध्ये म्हणतात, हा संग्राम केवळ पिण्याच्या पाण्यासाठी नसून मानवी मूलभूत हक्कासाठी आहे. म्हणजे मानवी मूलभूत हक्काची भाषा ही 1927 ला बाबासाहेबांनी जाहीर केलेली आहे आणि त्याच्यानंतर या वेढी गावामध्ये त्या संविधानाचा जो उल्लेख आहे तो या भाषणातून त्यांनी आपल्या समोर मांडलेला आहे. खरं तर या ऐतिहासिक गावामध्ये मला हे उद्घाटक म्हणून बोलवलं, मला आनंद याचा झाला की श्रीपाद दादांच्या जे चरक भिक्कावे हा जो स्वभाव आहे तो स्वभाव मी अनुभवला. त्यांची निष्ठा आहे. बाबासाहेबांनी जो त्याग केलेला आहे, जो कष्ट घेतलेला आहे, आपली चार लेकरं आणि एकूणच त्यांचा हा संसार जेव्हा आपण पाहतो, वाचतो, तेव्हा आपल्याला जाणीव होते की बाबासाहेबांनी एकतर आपल्यावरती दोन जबाबदाऱ्या टाकल्या होत्या. एक आहे आचरण आणि दुसरं आहे जनप्रबोधन. दादांचं आचरण तर आहेच, पण ह्या वाचनालयाच्या निमित्तानंही त्यांनी जे प्रबोधनाचा हा वासा आहे तो आपल्या खांद्यावरती घेतलेला आहे. या दोन्ही याच्यामध्ये दादा तेवढेच तरबेज आहेत. धम्मचेतना म्हणजे काय, तर धम्म म्हणजे विचार आहे, विचार. आणि हा विचार तोच 2500 वर्षापूर्वी प्रज्ञेच्या रूपात बुद्धाने सांगितलेला होता, प्रज्ञा, शील आणि करुणा. त्या काळामध्ये प्रज्ञेला, शिक्षणाला प्रज्ञा बोललं जात होतं. आणि नंतर मग तो ज्योतिबा फुले असतील किंवा कबीर असतील, बाबासाहेबांनी या तिन्ही महापुरुषांना आपला आदर्श मानलेला आहे. याचा संदर्भ जर घ्यायचा झाला तर तो विचार म्हणजे शिक्षण, ज्ञान किंवा प्रज्ञा याच्यावरती तो जातो. आणि म्हणून बाबासाहेबांनी हे आदर्श मानताना एक तर त्यांच्यासमोर शिक्षण हा सर्वात मोठा त्यांनी प्रश्न उपस्थित केलेला होता. कारण बाबासाहेब एवढे शिक्षण घेऊन आले तरी त्यांना बडोद्याच्या संस्थानामध्ये स्वतःचं आडनाव बदलावं लागलं. आज आपण आपल्या लायब्ररीला नाव दिले धम्मचेतना, या दादांनी संविधान नाव दिलं घराला. कोणी माझ्यासारखा घराला महाडिक आडनाव, महाडिक निवास नाव देतो, पण हे सहजासहजी आलेलं नाही. तर त्यासाठी स्वतःच्या आपल्या बापाला स्वतःचं आडनाव बदलावं लागलं या देशामध्ये. एवढी जाती व्यवस्था एवढी चिवट होती की या देशामध्ये आज आपण सावित्रीमाई फुल्यांचा हा जन्मदिवस साजरा करतो, पण इथल्या धर्मग्रंथाने लिहून ठेवलं, बाईची जात कांद्याची पात, मारली लात पडली सांदाडात, बाईला अक्कल नसते. इथपर्यंत इथल्या धर्मग्रंथानं लिहून ठेवलं. बाबासाहेबांना ग्रंथालय बांधलं. काही लोक घरं थाटतात, ते राहण्यासाठी, पण बाबासाहेबांना जे ग्रंथालय थाटलं ते पुस्तकांसाठी. आणि तोच एक व्यक्ती, एक महापुरुष जेव्हा ग्रंथ चालतो तेव्हा आपल्या डोक्याला प्रश्न पडला पाहिजे की असं काय त्या ग्रंथात जहर लिहिलेलं होतं की त्यांना ते जालावं लागलं. पण ते जालून बाबासाहेब थांबले नाही, तर ते जालून ह्या वेढी गावामध्ये त्या सर्व ह्या राजघटनेचा वृत्तांत आपण जर तो खंड 18 आणि भाग 3 हा जर वाचलात, भाग 1 आहे आणि खंड 18 आहे, याच्यामध्ये ते 1936चं भाषण आहे. आपण घरी जाल आणि तो खंड वाचून घ्याल, कारण त्या खंडामध्ये हा धम्म आणि चेतना याचा एकूणच वृत्तांत आपल्याला सापडेल. या वाचनालयात मी गेलो, परंतु या वाचनालयामध्ये जी जी पुस्तकं माझ्या नजरेला सापडली, म्हणजे मी पाहिलं की या पुस्तकावरती माझ्याकडे पण बरेच ग्रंथ आहेत, खंड आहेत, मी काय तेवढा मोठा नाही दादा एवढा, परंतु मी पण काही जमवलेली आहेत. पण माझ्याकडे जी पुस्तकं नाही मला माझ्याकडे आहेत ती या वाचनालयामध्ये त्यांनी अत्यंत प्राचीन पासून ते आतापर्यंतचा तो साठा करून ठेवलेला आहे. मला अभिमान वाटतो या दादांचा की त्यांनी आपला चरक भिक्कावे हा स्वभाव आहे, कारण बुद्धाने भिक्खूंना हे सांगितलेलं होतं, तुम्हाला जरी चिवर घालायचं आहे पण कशासाठी घालायचं आहे, तर चरक भिक्खवे चरकम बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय आताय हिताय देव मनुष्यान. म्हणजे हा जो बुद्धांच्या धम्माची गाथा जी आपण म्हणतो ती केवळ म्हणण्यापुरती नाही, तर ती आपल्या जगण्यामध्ये उतरली पाहिजे. आणि म्हणून बौद्ध धम्माच हा काय आहे, तर त्याच्यामध्ये आचार आहे, विचार आहे आणि उच्चार आहे. आणि ह्या दादांकडे या सर्व गोष्टी आहेत. मला त्यांच्या स्वभावाविषयी खूप बोलायचं आहे, परंतु आता वेळ तर खूप झालेली आहे. या ठिकाणी सर्वच आपण दादांच्या प्रेमाखातर आणि एकूणच समाजाची जाणीव असलेले लोक आणि जागृत असलेले लोक या ठिकाणी जमलेले आहात. परंतु या ठिकाणी बाबासाहेबांनी जी येऊन जी परिषद घेतलेली आहे आणि दुसरी एक ऐतिहासिक घटना अशी आहे की दीक्षा दिल्यानंतर याच गावामध्ये 5च दिवसात बुद्धविहाराची निर्मिती झालेली आहे. हे दोन्ही संदर्भ माझ्यासाठी खूप ऐतिहासिक आहेत आणि म्हणून मला या गावामध्ये खरोखरच आनंद याचा होतोय की या गावामध्ये या एवढ्या वर्षाचा जो टप्पा आहे त्या टप्प्यात हे धम्म आणि चेतना हे नाव जोडून आलेलं आहे. कारण धम्म म्हणजे विचार आहे, चेतना हा शब्द जो आहे तो बाबासाहेबांनी आपल्या बहिष्कृत हितकारणी जी सभा होती 1924 ला त्यांनी स्थापन केलेली होती, तिचं ब्रीद वाक्य होतं एज्युकेट, एज्युटेट, ऑर्गनाइज, म्हणजे शिकवा, चेतवा आणि संघटित करा. आणि या मधला जो टप्पा आहे तो चेतवा, ती चेतना, ही चेतना एकदा माणसांच्या मनात निर्माण झाली, जागृत झाली का तो संघटित व्हायला लागतो. आणि दादानी आज जो हा मॉब जमा केलेला आहे तो त्यांनी केवळ वाचतच राहिले नाही, तर त्यांनी माणसंही जोडत राहिले आणि त्याबद्दल मला त्यांचं अभिनंदन करावंसं वाटतं. त्याला कारण हे आहे की त्यांचा वाचन तर अफाट आहे, परंतु त्यांनी माणसांप्रती, माणसांच्या प्रती जे आपल्याला कर्तव्य आहे ते त्यांनी केलेलं आहे. बाबासाहेब म्हणतात केवळ वही पेन म्हणजे शिक्षण नाही, तर शिक्षण म्हणजे काय? तर ते बोलतात केवळ वही पेन म्हणजे शिक्षण नाही, तर